नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी तुम स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या श्रावणातील पुत्रदा एकादशी, तर या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ही एकादशी श्रावणातली एकादशी आहे, पंधरवाड्यातली ही पहिली एकादशी आहे आणि अजून एक एकादशी श्रावण महिन्यामध्ये येणार आहे. तर या एकादशीला श्रावण महिन्यामध्ये आल्याने अनन्यसाधारण महत्त्व आहे. पुत्रदा एकादशी म्हणजे तुम्हाला संतान प्राप्ती नसेल, तुम्ही जर एकादशीचे व्रत केले तर तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील, सर्व अडचणी दूर होतील, कठीण इच्छा पूर्ण होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. त्यासाठी तुम्ही उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून जर आंघोळ केली, अनेक अडचणी, संकटे, प्रॉब्लेम दूर होतील आणि तुमच्या सर्व अडलेली कामे मार्गी लागतील. त्यासाठी तुम्ही उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. आपल्या मुलाची कोणतीच कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होत नसेल, अनेक अडचणी येत असेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य येत असेल किंवा घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, तंटा होत असेल किंवा घरामध्ये वारंवार आपल्या लक्ष्मी येऊन देखील टिकत नसेल, म म्हणजे उदाहरणार्थ आपण जर काही वस्तू आणायला गेलो तिथं पाचशे रुपये आपल्याला खर्च करायचे आहे आणि आपले जास्त पैसे तिथे खर्च होत असेल, म्हणजे लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहत नसेल, लक्ष्मीला वाटा फुटत असेल, तर अशा अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहे. आपल्याला उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, भगवान विष्णू माता लक्ष्मीला स्मरण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्या वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे. बघा, आपल्या मुलांची अभ्यासात प्रगती होत नसेल, नजरदोष असेल, पितृदोषाचा त्रास असेल किंवा लक्ष्मी घरात टिकत नसेल किंवा आपल्याला कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही उद्या श्रावणातील ही पुत्रदा एकादशीला नक्की आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाका. तर बघा, या तिथीला म्हणजे श्रावण महिन्यामध्ये बरेच लोक गंगा तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करतात, दान करतात, तर्पण करतात, याला खूप महत्त्व दिलेले आहे. तर आपल्याला श्रावणातील या पुत्रदा एकादशीला तुम्हाला शक्य असेल तर गंगा क्षेत्री जाऊन स्नान करा किंवा तुम्ही तुम्ही घरी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. उठल्यानंतर भगवान विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आपल्याला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीचं पाणी काढल्यानंतर आपल्याला गरम किंवा आपल्याला गार पाणी शक्य असेल तर गार पाणी घ्यायचं आहे. म्हणजे गंगेचं पाणी हे गार असतं, त्यामुळं गार पाणी शक्य असेल तर गार पाणी घ्या किंवा तुम्ही गरम पाणी, कोमट पाणी घेतलं तरी चालेल. त्यामध्ये थोडंसं आपल्याला गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल हे आपल्या नकारात्मकता, वाईट शक्ती किंवा आपल्याला जे काही बाहेरील अडचणी आहे त्या दूर होण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अजून एक वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे त्यानंतर आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आपल्या कुंडलिकेतील गुरुग्रह मजबूत व्हावा किंवा आपल्याला पैशासंदर्भात अडचणी येत असेल, लक्ष्मी टिकत नसेल तर आपल्याला चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. तुळशीचं एक पान टाकायचं आहे. तुळशीचं पान देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, भगवान विष्णूंना प्रिय आहे, त्यामुळे एक तुळशीचं पान टाकायचं आहे. जी काही आपल्या घरात वाईट शक्ती येऊ देत नाही, तुळशी माता स्वतःवर घेते. त्यामुळे आपल्यामध्ये जर काही वाईट गोष्टी असेल किंवा बाहेरील काही अडचणी असेल त्या दूर होण्यासाठी तुळशीचं पाणी अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे थोडंसं आपल्याला खडेमीठ देखील टाकायचं आहे. खडेमीठ हे नकारात्मकता, वाईट शक्ती, दोष, अडचणी दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे थोडंसं खडेमीठ टाकायचं आहे. समुद्रमंथनातून खडेमिठाची म्हणजे माता लक्ष्मीची उत्पत्ती झालेली आहे. खडेमीठ हे समुद्रमंथनातूनच आलेलं आहे. त्यामुळं माता लक्ष्मीला मीठ हे देखील अतिशय प्रिय आहे. त्यामुळं तुम्ही खडेमीठ देखील टाकायचं आहे. आणि ह्या वस्तू टाकल्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर काय करायचं आहे, हे आंघोळ करत असताना चुकीच्या पद्धतीने बरेच जण आंघोळ करतात, तर आपल्याला उजव्या खांद्यावर मग डाव्या खांद्यावर आणि मग डोक्यावर पाणी घ्यायचं आहे. आणि आंघोळ कर करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला आंघोळ करायची आहे. आपल्या घरातील सर्व अडचणी, संकटे दूर व्हावेत, कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होई व्हावी, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट व्हावे, त्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. आपल्या घरातील लहान मुलं, मोठे मुलं किंवा आपले मुलं शिकत असेल, अभ्यासात अडचणी येत असतील, नोकरीत अडचणी येत असतील किंवा शिक्षणात हुशार असून देखील मार्क पडत नसेल, घराला सात पिढ्यांचे दारिद्र्य लागलेले आहे, तर हे श्रावणातील पुत्रदा एकादशी आहे, तर नक्की तुम्ही ह्या वस्तू टाकून आंघोळ करायला विसरू नका. लहान मुलं किरकिरपणा करत असतील, घरात सतत कोणी आजारी व्यक्ती असेल, कर्त्या पुरुषाची प्रगती होत नसेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य लागलेले असेल किंवा घरामध्ये सतत वादविवाद होत आहे, अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे, लक्ष्मी टिकत नाहीये, आपण जेवढी लक्ष्मी कमवतो आपल्याला जेवढे खर्च करायचे आहे त्यापेक्षा दुपटीने आपले खर्च होत असेल किंवा घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, अशा ज्या काही बऱ्याच अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी तुम्हाला ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे. घरातील प्रत्येक व्यक्तींना छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येक व्यक्तीला या पाण्याने आंघोळ घालायला विसरू नका. सर्व दोष, अडचणी, संकटे, कठीण इच्छा पूर्ण होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होईल. त्यामुळे तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून आंघोळ करायला विसरू नका. तर अशा प्रकारे ह्या सर्व वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल तर हे व्रत केलं तर नक्की तुम्हाला संतान प्राप्ती होईल. पुत्र पुत्रप्राप्ती होत नसेल तर पुत्रप्राप्तीसाठी देखील तुम्ही हे व्रत कर करू शकता किंवा मुलाबाळांच्या कल्याणासाठी, प्रगतीसाठी, इच्छेपूर्तीसाठी देखील तुम्ही हे व्रत करू शकता. तर अशा प्रकारे उद्या श्रावणातील पुत्रदा एकादशी आहे. ज्यांना मुलं बाळ होत नाही त्यांनी आवर्जून हे व्रत करा, नक्की तुम्हाला संतान प्राप्ती होईल, पुत्रप्राप्ती होईल, अनेक अडचणी तुमच्या दूर होतील. त्याचप्रमाणे उद्या आपल्याला भगवान विष्णू माता लक्ष्मीची देखील सेवा करायची आहे. तुम्ही तो भगवान विष्णू माता लक्ष्मीला एकशे एक तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. अजून एक नेम लक्षात ठेवा, कधीही तुम्ही तुळश तुळशीला एकादशीच्या दिवशी स्पर्श करायचं नाही. तुम्ही आदल्या दिवशी तुळशीपत्र तोडून ठेवायचे आहे. भगवान विष्णूंना पिवळे वस्त्र, पिवळे फूल, पिवळे मिठाई तुम्ही अर्पण करायचे आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. त्यांच्यासह माता लक्ष्मीची देखील सेवा करा. अनेक अडचणी, संकटे, प्रॉब्लेम दूर होतील. तर अशा प्रकारे उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करा. तुमच्या अनेक अडचणी, प्रॉब्लेम, संकटे दूर व्हायला मदत होईल.
सर्व कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होईल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.